santosh deshmukh हत्या प्रकरणावरून सुनावणीत walmik karadच्या आरोपा निश्चितवरून आज पुन्हा युक्तिवाद सुरू होण्याची शक्यता होती. मात्र विशेष मकोका न्यायालयाचे न्यायाधीश रजेवर असल्याने सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील santosh deshmukh हत्या प्रकरणाची सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. बीड येथील विशेष मकोका न्यायालयाचे न्यायाधीश रजेवर असल्यामुळे सोळा जून रोजी होणारी सुनावणी आता चोवीस जून रोजी होणार आहे. ही सुनावणी विशेष मकोका न्यायालयात पार पडणार होती. walmik karadच्या आरोपी निश्चितीबाबत आज युक्तिवाद होण्याची शक्यता होती. दरम्यान आजच्या सुनावणीत काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित होणार होते. मात्र न्यायाधीशांच्या अनुपस्थितीमुळे सर्व कारवाई पुढे ढकलण्यात आली असून पुढची तारीख देण्यात आली आहे. तर बीडच्या मस्साजोग येथील sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. या प्रकरणात walmik karadसह इतर आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. या घटनेतील कृष्णा आंधळे हा आरोपी अजूनही फरार आहे. गेल्या सुनावणीत देशमुख हत्या प्रकरणात आरोप निश्चितीबाबत पुरेसे पुरावे असून आरोप निश्चित करून घ्यावे असा अर्ज उज्ज्वल निकम यांनी न्यायालयात सादर केला होता. तर walmik karadच्या वकिलांकडून अजूनही सरकारी पक्षाकडून डिजिटल एव्हिडन्स मिळाले नसल्याचं म्हणणं मांडण्यात आलंय. तर walmik karadच्या दोषमुक्तीचा अर्ज न्यायालयात प्रस्तावित केलाय. या प्रकरणाची मागील सुनावणी तीन जून रोजी पार पडली. या सुनावणीसाठी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची उपस्थितीही होती. मागच्या सुनावणीत आरोपी walmik karadचा आरोप निश्चितीबाबत महत्त्वाचा युक्तिवाद करण्यात आला होता. आरोपीच्या वकिलांना डिजिटल एव्हिडन्स प्राप्त व्हावेत यासाठी walmik karadच्या वकिलांकडून मागणी करण्यात आली होती. याच मुद्द्यावरून आज पुन्हा युक्तिवाद सुरू होण्याची शक्यता होती. मात्र विशेष मकोका न्यायालयाचे न्यायाधीश रजेवर असल्यानं सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. तर दुसरीकडे बीडच्या मस्साजोग येथील sarpanch santosh deshmukh यांची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर त्यांचं कुटुंब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटण्यासाठी गेलं असता त्यांनी विराज देशमुख म्हणजे santosh deshmukh यांच्या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली होती. त्यानुसार आता विराज देशमुख हा सांगली जिल्ह्यातील रेडे धरण येथील सैनिकी शाळेमध्ये शिक्षण घेणार आहे. याबाबतचे पत्र वर्षा निवासस्थानी झालेल्या महेश sarpanch santosh deshmukh यांचे भाऊ dhananjay deshmukh यांना सुपूर्द करण्यात आले आहे. यावेळी औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार तसेच आमदार सदाभाऊ खोत यांची देखील उपस्थिती होती. तर हा व्हिडिओ नक्की तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.